राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोरेगाव मूळ गणातून कृषिराज चौधरी यांना उमेदवारी अर्ज देण्यात आलेला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेकडो कार्यकर्ते आणि महिलांची उपस्थिती दिसून आली आहे. दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्रित असल्याचा फायदा कृषिराज चौधरींना होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर स्टार महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक राजेंद्र शिंदे यांनी कृषिराज चौधरी आणि इतर कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. पाहुयात नक्की ते काय म्हणाले.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण जर पाहिलं तर हवेली तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आज फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती. अनेकांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत, काही राष्ट्रवादींनी भरलेले आहेत, काही भाजपमधून या ठिकाणी आलेले आहेत, अनेक पक्षांनी, काही अपक्षांनी त्या ठिकाणी आपले फॉर्म भरले आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता राष्ट्रवादीच्या काही उमेदवारांनी फॉर्म भरले आहेत. या ठिकाणी सोरतापवाडी मधील या ठिकाणी मनोज चौधरी आहे, ते बाळासाहेब चौधरी राष्ट्रवादीचे नेते, त्यांनी अनेक वर्ष राष्ट्रवादीबरोबर काम केलं आहे. अशोक पवार असतील, माऊली कटके असतील, त्यांच्याबरोबर काम केले. अनेक घडामोडीमध्ये त्यांनी राष्ट्रवादीला अनेक वेळेस साथ दिले. पवारसाहेबांचे खंदे समर्थक म्हणून बाळासाहेब चौधरी यांचा नामोल्लेख आहे आणि त्यांचे चिरंजीव मनोज चौधरींनी आज या ठिकाणी राष्ट्रवादीतून पंचायत समितीसाठी एक उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मनोज दादा, तुमचं प्रथम स्टार महाराष्ट्र न्यूज स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरला आहे, राष्ट्रवादी तुम्ही काय स्वीकारण्याचं कारण काय?
अजित Ajit Pawar साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून Ajit Pawar साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज त्यांचा विश्वास माझ्यावर दाखवला आहे. ह्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माऊलीबाबा कटके असतील, त्यानंतर प्रकाश जगताप असतील, आमचे बंधू सागरनाना चौधरी असतील, अशोक पवार असतील, या सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून ही निवडणूक मी लढवत आहे आता आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून या परिसराचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे.
तुम्ही आत्तापर्यंत तुमची कोणती कोणती कामं तुमची विजन घेऊन उभा राहिला आहे, तुम्ही काय या प्रकारचा विकास करणार आहात?
या प्रभागामध्ये दोन प्रकारच्या समस्या आहेत. हा प्रभाग दोन भागामध्ये विभाग विभागला गेलेला आहे, ग्रामीण आणि शहरी, निमशहरी. जो हायवे हायवेलगतचा भाग आहे तो झपाट्याने वाढतो, शहरीकरण वाढतं आहे, तिथले समस्या वेगळ्या आहेत. आणि जो नदीकडचा भाग आहे, नदीलगतचा भाग, तिथं शेतीचे प्रश्न असतील, बिबट्याचे प्रश्न असतील, दोन्हीकडचे प्रश्न वेगळे आहेत आणि दोन्हीकडचे प्रश्न पाठपुरावा करून सोडवण्याचा प्रयत्न मी करेल.
अगदी तुमच्यावरती एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही फॉर्म भरला आहे, तुम्ही विजयाचं निर्णय तुम्ही देणार देणार, जनता तुम्हाला कौल देणार आहे, मात्र तुम्हाला एक आयात उमेदवार म्हणजे तुमचं गाव सोरतापवाडी आणि तुम्ही कोरेगाव गणातून उभा राहिला आहे, एक आयात उमेदवार म्हणून अशी टीका करण्याचा काही प्रयत्न होतोय, काय सांगाल त्याला?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये लोकशाहीमध्ये कुणालाही कुठनं उभं राहायचा अधिकार आहे आणि तो अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून मी उभं राहतो आहे. शेवटी जनतेने ठरवायचे कोण काम करते आणि कोणाला निवडून द्यायचे. तर मी असं मानतो की शरद पवार साहेब असतील, रोहित पवार साहेब असतील, हे काम करणारे लोक आहेत.
पवारसाहेब बारामतीतनं माढ्यामध्ये उभे राहिले, लोकांनी स्वीकारले. रोहित पवार साहेब जामखेडला उभे राहिले तर लोकांनी त्यांना स्वीकारले. तर मी असं मानतो की जर मी काम करणारा माणूस असेल, माझ्या कुटुंबाने मी गेले चाळीस वर्षाचे काम केले, जे लोकांना पटत असेल तर शंभर टक्के लोक मला स्वीकारतील. आहे तसं काही नसतं. लोकशाहीमध्ये ठोकशाहीमध्ये आयात असते, लोकशाहीमध्ये असं काही नसतं. तर मी लोकशाहीत लोकशाहीवरती विश्वास ठेवणारा माणूस आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मला अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा जर वापर यांनी मला करून दिला नाही तर ही ठोकशाही झाली आणि या लोकांनी माझ्या दबाव दबाव आणण्याचा प्रयत्न केला. तो दबाव मी जुगारून जनतेच्या पाठिंब्यावरती आज या ठिकाणी उभा राहतो आहे. जनतेने मला उभं केलेलं आहे, मी आयात नसून ही जनता माझ्या पाठीमागे आहे आणि यांनी मला उभं केलेलं आहे. त्यामुळे मी शंभर टक्के जनतेचा निर्णय मान्य करेल, ह्यां ह्यांचा निर्णय मला मान्य नाही.
अगदी बरोबर आहे तुमचं. मात्र आता या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झालेत, शरद पवार गट आणि Ajit Pawar गट एकत्र झाला आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्याचा तुम्हाला काय फायदा होईल?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्याचा फायदा असा होईल की माजी आमदार अशोक पवार असतील, विद्यमान लोकप्रिय आमदार माऊलीबाबा कटके असतील, या दोघांच्या माध्यमातून या भागाचा विकास झाला आहे. त्यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागं इथली जनता उभी राहील, ते विश्वास दाखवतील आणि त्या विश्वास जोरावरती मी शंभर टक्के निवडून येईल याची खात्री मला वाटते. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या दोघांच्या माध्यमातून पाठपुरावा करून या भागाचा विकास करण्यासाठी कायम प्रयत्न करत राहू.
मनोज चौधरींचे वडील या ठिकाणी, तुम्ही ऋषीराज म्हणून भरला का?
कृषीराज
कृषीराज म्हणून या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरला आहे. बाळासाहेब चौधरी आपल्याशी बोलण्यासाठी त्यांचे वडील. काय वाटतंय तुमच्या मुलाला आज उमेदवारी मिळाली? आयात उमेदवार अनेक आरोप प्रत्यारोप होत राहणार आहेत, पण आज उमेदवारी मिळाली, काय वाटतंय तुम्हाला?
खरं तर आयात म्हणता येणार नाही, कारण आमची जी पूर्वीची जागा आहे ती नायगावमध्ये आहे, त्या ठिकाणी आमचं घर होतं. परंतु वाडी विभाजन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आम्ही सोरतापवाडीमध्ये गेलो. परंतु दोन हजार एकच्या एकच्या काळामध्ये ज्यावेळेस मी पंचायत समितीचे सदस्य म्हणून काम करत असताना नायगावमध्ये जी डोळ्यामध्ये भरणारी सगळी जी काय कामं असतील ती सगळी कामं आजही डोळ्यामध्ये भरणारी आहेत. त्या ठिकाणी जवळजवळ त्या नायगावच्या ग्रामपंचायतीच्या बा माध्यमामधून किंवा पंचायत समितीच्या माध्यमामधून जवळजवळ दीड कोटी रुपयाची पाच वर्षामध्ये नायगावच्या परिसरामध्ये किंवा नायगाव गावामध्ये त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात निधी देऊन काम केलेलं आहे. त्यामुळं बाहेरचा उमेदवार तुम्हाला विकास करायला चालतो, बाहेर तसं बाहेरचं म्हणताच येणार नाही, कारण आमची प्रॉपर्टी नायगावमध्ये सुद्धा आहे. त्यामुळं बाहेरचा हा जे बोल बोलतात चार लोकं त्यांना बाहेरचा म्हणता येणार नाही आम्हाला, कारण आम्ही पूर्वीपासून नायगावमध्ये नायगावची मंदिरांची जीर्णोद्धार करायला आम्ही त्यांना चालतो किंवा स्मशानभूमीमध्ये निधी द्यायला आम्ही त्यांना चालतो. वेगवेगळ्या दहाव्या मैतीला जे काय आम्ही गावामध्ये प्रत्येक गावात हजर असतो, प्रत्येक आणि आमच्या गाव फार मोठ्या प्रमाणात मोठी भावकी आहे, ती भावकी आमची नायगावमध्येच आहे.
आपल्या
त्यामुळं बाहेरचा हा विषय ते त्या ठिकाणी येतच नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी उमेदवारांनी सांगितलं की शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हा तालुका आहे, ही तालुक्याची निवडणूक आहे, तालुक्यातला कुठलाही माणूस कुठल्याही मतदारसंघामध्ये उभा राहू शकतो. त्या ज्या पद्धतीने राज्याची ज्यावेळेस निवडणूक लागते किंवा देशाची निवड निवडणूक लागते त्यामध्ये कोणी कोणत्या ठिकाणी उभं राहू शकतो. त्यामुळे हा बाहेरचा आणि गावचा हा विषय नाही, मुळं आम्ही गावचेच आहोत हे त्यांनीही मान्य केलेलं आहे. परंतु आता काहीतरी खोडी काढायची म्हणून अशा पद्धतीने बाहेरचा उमेदवार म्हणून सांगतात.
अ, काय वाटतं की गुलाल कोणाचा असेल?
गुलाल शंभर टक्के आमचाच असणार आहे, कारण त्या परिसरामध्ये जरी आमचा उमेदवार नौखा असेल, नौखा तसं म्हणता येणार, नायगाव असेल, पेठ असेल, प्र प्रयागधाम असेल, कोरेगाव मूळ असेल, जी जी गावं आहेत, जी नऊ गावं आहेत, त्या सर्व गावामध्ये आम्हाला निश्चितपणे चांगल्या प्रकारचं लीड मिळणार आहे. त्यामुळं मला वाटतं की तालुक्यामध्ये एक नंबर निवडून यायला काही हर अडचण नाही असं मला वाटतं.
आपण या ठिकाणी पाहिलं की बाळासाहेब चौधरींनी सांगितलं की लीडने आम्ही त्या ठिकाणी निवडून येणार आणि गुलाल आमचाच असणार आहे. पाहूया येत्या सात तारखेला नक्की काय होत आहे. धन्यवाद. पाहत राहा star maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.